मी तुला काय विचारतो, अर्धा दशक
अर्धा दशक
म्हणजे किती? हां, आता मग काय करावं लागेल, ती दशक दांडी घेतली तू एक, बरोबर? आता ती अर्धी करायची तर मग ती तोडणार का?
नाही.
तोडून चालेल का? आपल्या शाळेचं तर नुकसान होऊन जाईल, आपलं साहित्य खराब होईल. मग त्याच्यामुळे काय करायचं, हे सुट्टे आहेत ना, ते किती घेणार दशक दाखवायसाठी?
10.
10, बरोबर ना? 10 घेतले, ते एकत्र केले की दशक बनतो ना. मग हे घे ना 10,
हे
दशक बनव ना तू एक. तू बनवला, विष्णूने बनवला बघ दशक. आता मी काय विचारलं विष्णू, अर्धा दशक विचारला. मग अर्धा म्हणजे याचे अर्धे करावे लागतील ना. मग कर बरं त्याचे अर्धे, दोन भाग कर बरं याचे सारखे. किती किती येतील बघ बरं. अरे दुसरे त्याचेच कर ना दोन भाग. अर्धा दशक म्हणतोय ना मी, मग एकाच दशकचे आपल्याला अर्धे अर्धे करावे लागतील. किती येत आहेत बघ बरं मग, जोरात बोल.
1 2 3 4 5.
हा एक गट केला, बरोबर, शाबास. आणि दुसरा कितीचा गट झाला?
1 2 3 4 5.
म्हणजे अर्धे झाले का?
हो.
मग अर्धा दशक म्हणजे किती आले ते? किती आले?
5.
5 आले. समजलं का? अर्धा दशक किती आले? 5.
5.
आणि पूर्ण दशक म्हणजे किती राहतात?
10.
10. आणि अर्धा दशक किती येईल मग?
अर्धा दशक 5.
नक्की कळतंय का नाही?
हो.
कळतंय ना? अर्धा दशक म्हणजे 5 येणार आणि पूर्ण दशक म्हणजे 10. साधी गोष्ट आहे ना. अर्धा म्हणजे काय करतो आपण, दोन सारखे तुकडे करतो, भाग करतो. पण आपल्याला ती दशक दांडी, हिला दशक म्हणतो ना आपण, दाखव ही दशक दांडी दाखव, हिला दशक म्हणतो. पण मग ही काय तोडायची का आपण?
नाही.
नाही ना. म्हणून आपण हे सुट्टे जरी 10 घेतले तरी त्याचा पण दशक बनतो ना. मग तू आता हे सुट्टे 10 घेतले होते हे, आणि मग त्याचे 5 5चे गट तयार झाले, बरोबर, 2 अर्धे झाले. मग अर्धा दशक किती आला? 5. हा अर्धा दशक आणि हा अर्धा दशक. समजतंय का? कळलं?